जयप्रकाश दांडेगावकर हे काटकसरीचे नेते असून त्यांना जनता भरघोस मतांनी निवडून देईल यात शंका नाही. त्याचप्रमाणे ते शरद पवार साहेबांच्या निकटचे नेते असल्यामुळे भविष्यात त्यांना नक्कीच मंत्रिपद मिळेल, असे प्रतिपादन खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी आष्टी या ठिकाणी कार्यक्रमात बोलताना केले आहे.
उमरखेडचे आता
Hingoli लोकसभा मतदारसंघ.
परिस्थिती आहे?
थांबा थांबा थांबा, आता घेऊ आपण, थांबा की थांबा.
वसमत विधानसभा अतिशय छान परिस्थिती आहे. दांडेगावकर साहेब खूप चांगल्या फरकाने निवडून येतील. अनुभवी नेता आहे. एक खूप काळ त्यांनी या वसमतमध्ये सेवा केलेली आहे लोकांची. अतिशय काटकसरीचा माणूस आहे. स्थानिक संस्थेमध्ये असेल, शेतकऱ्याबद्दलची असेल, त्यांना जाण आहे आणि शरद पवार साहेबांच्या चांगले निकटचे माणसं आहेत. भविष्यामध्ये मंत्रिमंडळामध्ये जाण्याचे त्यांचे चान्सेस खूप मोठे आहेत. त्यामुळं शून्य जनता आपल्या वसमत विधानसभेची जे कोणी सेवा करेल, जो चांगला विकास करेल त्याच्या पाठीमागे राहील. आणि आजच्या घडीला बसून दिसतंय आघाडीचं सरकार येणार आहे आणि अशा वेळेस दांडेगावकर साहेबांना चांगल्या फरकाने मतं मिळतील आणि चांगल्या फरकाने निवडून येतील, त्यात काही दुमत नाही.